प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका वाहन चालकांना किमान वेतनाप्रमाणे मार्च दोन हजार पंचवीस ते आजपर्यंतचं थकीत वेतन आणि पगार देण्यात यावा या मागणीसाठी श्रमजीवी कामगार रयत संघटनेच्या वतीनं ठाणे जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. रुग्णवाहिका वाहन चालक दैनंदिनी आपलं काम इमाने इतबारे करत असून सदर रुग्णवाहिका वाहन चालकांना किमान वेतनापासून ठेकेदार वंचित ठेवत असून मार्च दोन हजार पंचवीसपासून ते आजपर्यंत ठेक्यामार्फत पगार न मिळाल्यामुळे कामगारांमध्ये तीव्र नाराजी आहे. याबाबत श्रमजीवी कामगार रयत संघटनांच्या वतीनं वारंवार निवेदन देऊनही ठाणे जिल्हा परिषद प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यानं सर्व वाहन चालकांनी ठाणे जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन केलं. रुग्णवाहिका वाहन चालकांना किमान वेतनाप्रमाणे मार्च दोन हजार पंचवीस ते आजपर्यंतचं वेतन त्याचबरोबर पगार पावतीसुद्धा ठेवून वाहन चालकांना न्याय मिळवून देण्यात येत नाही तोपर्यंत आपल्या कार्यालयाच्या आवारात बेमुदत आंदोलन करणार आहोत. या दरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सविस्तर जबाबदारी प्रशासनाची असेल असं यावेळेला संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळेला संघटक सचिव ॲडव्होकेट उज्ज्वला शिंपी, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष मंगेश पाटील, मीरा भाईंदर उपाध्यक्ष जयश्री पाटील, कार्यकर्ते संतोष पाटील, ठाणे तालुका सचिव नंदा वाघे, ठाणे तालुका अध्यक्ष आत्माराम वाघे इत्यादींसह वाहनचालक या आंदोलनात सहभागी झाले होते.
काय मागणीसाठी आज आपले हे आंदोलन केलं आहे?
आज आम्ही गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी पण आपलं एक आंदोलन झालेलं. ह्या जे एकशे दोन ॲम्ब्युलन्स आपले जे आहेत त्यांचे जवळजवळ मार्च पासून आता ऑगस्ट चालू झाला, म्हणजे जुलैपर्यंत प- पगार पेमेंट दिली नाहीये. आपण मागणी केल्यावरती लोक बोलतायत की जोपर्यंत शासनाचे पैसे येणार नाही तिथपर्यंत देत नाही. आता तोपर्यंत देणार नाही तर ही गरीब कामगार काय खाणार? आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत, आता आपल्याला तर माहिती आहे महागाई एवढी वाढली. त्याच्यात दुसरी मागणी आमची अशी आहे, यांचं पेमेंट तर दिलं नाही आज चार पाच महिने झाले. दुसरी मागणी अशी आहे की यांना किमान वेतनप्रमाणे पेमेंट दिलं जात नाही. जसं किमान वेतन आहे एकोणीस हजार आठशे आता आता जून जूनला वाढले ते झाले वीस हजार वीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. तो आता जी आर आत्ता आला म्हणजे तो आता लागू लागणार. यांना पेमेंट नऊ हजार दिलं जातं. मग हे पेमेंट कुठल्या हिशोबाने देतात? एवढी मोठी ठाणे महानगरपालिका जिल्हा परिषद आहे, ठाणा एक सुसंस्कृत शहर आहे. आमचं साधं साधं मीरा भाईंदर तिथे आम्हाला फुल पेमेंट, बोनस, सुट्टींचा पगार म्हणजे वर्षाला चौदा पे पगार असतात एका कामगाराला. मग तो पगार काय पण असू दे, हे त्यांना मिळले जात नाहीये. किमान वेतनाप्रमाणे त्यांचा पेमेंट नाही, पेमेंट स्लिप नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पी एफ यांचा जमा होत नाही आणि त्यांचा काहीही माहित नाहीये. फक्त यायचं चोवीस तास काम आहे यांचं. जसं आपण बघितलं तर प्रत्येकाला आठ तास कामाचा मोबदला आहे किंवा नियम आहे की एका कामगाराला आठ तास काम करायचं आहे, तर तसं तीन शिफ्ट ठेवायला पाहिजे. मग ती शिफ्ट सात ते तीन असू दे, तीन ते अकरा असू दे किंवा अकरा ते सात असू दे, पण असं काही न होता ह्या कामगारांना चोवीस तास काम करायला लागतं. म्हणजे त्या पगार तर नाहीच, प्लस एखाद्याला वेडबिगाऱ्यासारखं, म्हणजे वेडबिगारी भाऊंचा, आता आमची ही श्रमजीवी संघटना आहे, तुम्ही बघितलं असेल का भाऊंचा लढा आहे की वेडबिगार. आज आपण आदिवासी समाजातले वेडबिगार सुट्टी सोडवतो, पण आज जितका सुशिक्षित आणि एवढे कामगार सुशिक्षित असतो तिथे अजूनपर्यंत यांना गुराढोरासारखं काम करायला लावतात. म्हणजे कधीही कॉल केला तर त्यांना यावं लागतं, त्यांना बदली म्हणून नाही, सुट्टी म्हणून नाही, तीस दिवस काम करणं तर कायद्याने एखाद्या कामगाराला सव्वीस दिवस काम करायचं आहे, त्याला पर आठवड्याला एक सुट्टी द्यावीच लागते, ती पण त्यांना अजून लागू नाहीये. अशा कित्येक ना कित्येक मागण्या तशाच पेंडिंग आहेत, त्यांचं अजून काही त्यांनी केलेलं नाहीये. सर्वात मूळ म्हणजे यांचे शाळा, आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, कुणाचे भाडे थकीत आहे, येण्या जाण्याचा खर्च आहे, घरातलं राशन भरायचं आहे, पाच सहा महिने झाले त्यांना पगार दिला गेलेला नाहीये. तर ह्या मागणीसाठी आज आमचं आंदोलन येथे केलेलं आहे. आम्ही गेल्या महिन्याच्या सतरा तारखेला पत्र दिलं होतं, पण त्याला आम्हाला काही उत्तर आलं केलं उत्तर ना दिल्यामुळे आंदोलन करावं लागत.